नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्यांच्या जाती पाहिल्या. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण मेंढ्यांच्या जाती पाहणार आहोत. त्यामध्ये दोन प्रकार आहेत, देशी जाती आणि विदेशी जाती. देशी जातीमध्ये तीन प्रकार आहेत, एक दूध देणाऱ्या, दुसऱ्या लोकर देणाऱ्या आणि मांस देणाऱ्या. तर सर्वप्रथम आपण दूध देणाऱ्या पाहूया. लोही, कुका, गुरेज, नुरेज. त्याच्यानंतर लोकर देणाऱ्या जाती बिकानेरी, भदरवा, हिसारडेल, मालिनी, दखनी, मारवाडी, लोही, करनाह, काठियावाडी. त्यानंतर मेंढ्यांच्या मांस देणाऱ्या जाती हसन, मंड्या, नेल्लोर, छोटा नागपुरी, शहाबादी. त्यानंतर विदेशी जाती मेरिनो ही स्पेनमध्ये आढळते, रॅम्बुलेट ही पण स्पेनमध्ये आढळते, लिंकन इंग्लंडमध्ये आढळते, नंतर पोलबर्थ ऑस्ट्रेलियामध्ये, कॉरिडेल ऑस्ट्रेलियामध्ये आणि न्यूझीलंडमध्ये. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता. धन्यवाद कृषी मित्रांनो.